Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सोलापूर येथील महादेव गल्ली येथे श्री स्वामी समर्थ महिला भजनी मंडळाच्या महिलांनी दत्त जयंतीनिमित्त आमच्या श्री श्री शिवालय महिला भजनी मंडळ महिलांना इथं बोलवलं आणि त्यामध्ये कसं कोरोना वातावरणामुळे त्यांनी कमी संख्येमध्ये आम्हाला सर्वांना बोलून या कार्यक्रम पार पडण्यास आम्हाला सेवा करण्याची आज्ञा दिली, त्यामुळे त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि तरी महिलांनी सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पडला, त्यामुळं म्हणजे कसं मंदिराची रोषणाई वाढली आणि आनंद उत्सव सगळ्यांना पण साजरा करण्याची आम्हाला पण सेवा मिळाली ह्या मंदिरामध्ये दत्त जयंतीनिमित्त. त्यामुळे मी श्री स्वामी समर्थ महिला भजनी मंडळाच्या महिलांचे खूप खूप आभार मानते मनापासून. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.